आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झाला असून पंढरपूर येथे सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी धनगर बांधव रस्त्यावर उतरले आणि त्यांनी आज मनमाडला पुणे इंदोर महामार्गावर शेळ्या मेंढ्या घेऊन रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी संतप्त बांधवांनी जोरदार घोषणाबाजी करत आरक्षण देण्याची मागणी केली. आंदोलनामुळे चारही महामार्गावर वाहनांची रांग लागून वाहतूक ठप्प झाली होती. अर्धा तासानंतर पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देऊन आंदोलन मागे घेण्यात आले.
आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. राजमाता
नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.